जाऊच पाहिजे. आणि त्याच उमऱ्याप्रमाणे घडी बसयता तोच भास्कर ज्योतिषी. नावाप्रमाणे मी सुद्धा भास्करच जातोय. आता ज्योतिष म्हणजे काय? हम्म तुम्ही म्हणशात ह्यो काहीतरी पंचांग बिंचांग बघून सांगत असतलो. पंचांग बिंचांगात वरू सांगी मिया, पण आता आता सांगणंही नाही, कारण पंचांगात तसा केला तसा. हे बघा, हे ऐतसे येऊन माझ्या पुढ्यात बस आणि म्हणाले ज्योतिष बुवा बघा खूप खटपट करतोय पण काय जाणार नाही. म्हणा पंचांग उघडलं, चाललंय आपलं चाललंय आपलं पुढे, पण ह्यांची काय नड गावात तयार ना. म्हटलं आज पर्याय असा कधीच जाऊ नये. ह्या भास्करान पंचांग कोणाचा सांगू नये. म्हणा तसंच काय केलं, त्या पंचांगासून परत पाठसून पुढे येत रवले. येत येतय म्हणासर पहिल्या पानार येईल बंगला बघते तर काय पंचांग आता गेल्या वर्षीचा, ह्यांची नड कशी गावतली. म्हणा तेव्हापासूनच ठरवलं ह्या पंचांग बिंचांग या भानगडीत पडायचा. आता ह्यो ज्योतिषी नामांकित झालो एकाच कारणामुळे, ती म्हणजे नक्षत्रा. ही बघा सगळा चालला होता नक्षत्रांचे लेणे. ह्यो ह्यांचा दोष नाही हो, ह्यांच्या अवशी बापाशी खयच्या नक्षत्राक तो दोष ह्यो. ह्यांका दोष देऊन मी कधीच नाही कोणाका दोष दिला. तुम्ही आरड मारा नाही तर कुयेले घाला, हे तो बघ चाललो. सगळं दोष नक्षत्रांचो. नक्षत्रा बरी तर सगळा पुढचा बराच जाताना, नाही तर आपण म्हणतो ना खयच्या नक्षत्रात जन्मा घेऊ तत्ता. म्हणून ह्याचो सगळ्याचो अभ्यास केलाय आणि आज जा काय ज्योतिष सांगतोय या त्या सत्तावीस नक्षत्रा च्या जीवा ती नक्षत्रा अवती भोवती माझ्या फिरत असतात, कारण आता पर्याय त्यांका सुद्धा नाही.
कारण का माझा चालला त्यांच्यामुळे आणि त्यांचा चालला माझ्यामुळे. म्हणत यो यो भास्कर ज्योतिषी या पंचक्रोशीत प्रसिद्ध झाला. मी जा जा सांगतो ता पर्या खराच चाललेला. कारण या सगळा कोणाच्या जीवात तर त्या नक्षत्रांच्या जीवात. म्हणा तुमकाय सांगतो, तुमची काय जरी नड असली भास्कर यायचा भास्कर तुमची गडी बरोबर बसवत. आज काय जाताना उद्या काय येताला या सगळा मी नक्षत्राच्या जीवात सांगतो. म्हणून आज माका निरोप खडे सुनीला ओळखून काशीत काशीत हम्म खंय जातय काशीत काशीत सून निरोविला. कारण त्याच काशीचा भविष्य कथन करू या ह्या भास्कर ज्योतिषाक बोलायला. मी या पहिले कोणाचे पैसे बिशे घेणार, काम झाला काय पैसे मग हे मी काय सांगणार नाही, काम झाला काय बरोबर तिथं. हे बघा हम्म माका जो काशी बोलायला त्याच काशीचा भविष्य कथन करू यो भास्कर ज्योतिषी लवकरात लवकर ज्योतिष सांग. नमस्ते. सगळं तुम्हाला समजते?
कोण आहात आपण?
मला सगळं समजते.
खरंच?
ज्योतिषी भास्कर. हो
आणि आमच्या या नगरीत आम्ही नाही हो.
तुम्हीच दिला निरोप. हो हो खूप लांबचा प्रवास करून इलो.
अहो, आपण संदेश आपल्याला नाही पाठविला.
संदेश तुम्ही पाठवला नाही तर माका संदेश कोणी पाठवला?
नाही हो.
निरोप तर हैचोच होतो.
स्वामी,
वाशीचा सोडून काशी दिलं तो तुमचोच निरोप दिला.
अहो, सौभाग्य देवतेने आपल्याला संदेश पाठवला असेल.
हा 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 कारण असा होता कधी कधी.
असू द्या.
गो काय करता आता बायले कळणार बायल काय करता हो हो म्हणलं ना मी तसा म्हणणं ना त्यांच्या पण माका निरोप हैसूनच.
अहो, ते राज करते. तेव्हा आता आलात ना, या ना.
पण जरा.
तुमच्याकडे बघल्यानंतर तुमचं जरा चल काही नुसता धडधडता
खरंय, मन एकसारखं भित्र बनलंय मनाच्या.
खरा
हे काय
काही एक काळजी करू नको, तास करूच्यासाठी होईल आणि ता बरोबर करतले. कृतिका रोहिणी मृगशिरा दोन.
ज्येष्ठा
नाही नाही नाही, मघा उ फाल्गुनी उ फाल्गुनी.
उत्तरा फाल्गुनी
आता उत्तरात कसा माहिती त्यांका कळता कसा ती माझ्या अवतीभोवती फिरतात ना नक्षत्र. पाच. हम्म पाचान सुरुवात झालेली. माझो अंदाज धनु मुला उषाडा उषाडा.
नाही उत्तराषाढा.
हो हो, त्या उत्तरात शाडा बरोबर. मीच माका सांगतो
काय
तुमका स्वप्नवास जातात काय हो? हा हलू आरडतात काय स्वप्नात?
बरोबर.
होय मा बरोबर.
अहो सारं काही सत्य बोलतात.
मी खोटा सांगत नाही कधी, बघित नाही निरोप तेव्हा.
अजून अजून
अजून सांगते मी. बारा. उ भाद्रपद उ भाद्रपद रेवती.
अहो पूर्वा भाद्रपदा.
होय होय, दात वेळ कमी आहे ना. बारा मे. शंकराच्या देवळाचो कळस कोसळलो काय हो? पताका नुसते. हा बरोबर वा.
हा स्वप्नवास मला झाला होता.
हा उत्तराषाढा श्रवण धनिष्ठा गावलो आणि तोच मकरा लडाकलो. म्हणानच गंगेत रक्ताचे पाड व्हावले. होय वा.
बरोबर सारं काही आपण कथन करता. हे सारं काही स्वामींना कळत. स्वामी स्वामी लवकरात लवकर या.
सांगूची गरज नाही बा.
स्वामी स्वामी लवकर. स्वामी मी ज्योतिषी.
सगळ्यांचो गौरव करू का जिल्हा. हो. राजा दिवोदास
ज्योतिषी.
मृगशिरा आद्रा पुनर्वसू. हम्म, मिथुनाक गावलो.
नमस्कार. तुला जे कथन केलं सत्य होतं?
सारं काही सत्य होतं. मला जो स्वप्नभास झाला होता तो यांनी कथन केला.
काय हो, काय नाव आपलं?
हम्म. माझा भास्कर ज्योतिषी.
ज्योतिषी तुम्ही आहात.
हो
माझ्या पत्नीला तुम्ही जे कथन केलं ती म्हणते ते योग्य आहे.
बरोबर.
माझा विश्वास नाही, माझा विश्वास नाही.
हा
तुमच्यात जर हिंमत असेल आणि या ज्योतिषशास्त्रात तुमच्यात जर का ताकद असेल आणि यावर तुमचं प्रभुत्व असेल, माझं भविष्य सांगा.
सहा कन्या. हम्म. तू फाल्गुनी हस्त तेका ती चित्रा गावली. या तिघांचा गणित याक जाऊन अरे बाबा माय राजा दिवोदास
मीच तो.
ऐंशी हजार वर्ष सध्या ऐंशी पुरे ना मुश्किल. ह्या राजान ऐंशी हजार वर्ष या काशीत राज्य करता, बरोबर?
सत्य आहे.
ऐंशी हजार वर्ष म्हणजे झाला का?
पण हे मी बऱ्याच जणांसमोर बोललोय, त्यामुळे तुम्ही कदाचित ऐकून सांगत असाल.
हा म्हणा. हा
जे कुणाला ज्ञात नाही ते भविष्य माझा सांगा.
सात. तुला चित्रा स्वाती विशाखा. सगळ्या देवतांका तुम्ही अडे अधीन करून ठेवलात.
काही गेले, काही राहिले, गेले ते नवीन बनविले.
हा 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 झाला, आवरून घ्या. अश्विनी, भरणी आणि कृतिका ही तिघाय गावली काय संपलोच तो, कारण मेषात गावता ना तो. एक मेष झाला आता. आता ऐंशी वाजा ही हजार ही आता शेवटच्या एका इल्लेली हो.
नेमकं तुम्हाला म्हणायचं काय?
माका म्हणूचा ह्याच हा खूप झाला, आता आवरून घे.
हं?
बोलण्याचा अर्थ
बोलण्याचा अर्थ एकच, धनिष्ठा शतभिषा पू भाद्रपद कुंभ बरोबर अठराव्या दिवशी आजपासून मोजून घ्या.
अठराव्या दिवशी आजपासून पुढे अठरा, आजचा दिवस पहिला.
आजचा दिवस सुद्धा त्याच्यातच गावलो. हो हो, आजपासून बरोबर अठराव्या दिवशी
काय होणार? काय होणार अठराव्या दिवशी?
काय जायचं नाही, तुमकाच जायचं येताला कटाळा. बरोबर अठराव्या दिवशी अशी एक व्यक्ती येतली.
माझ्यापर्यंत?
होय. हा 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 हा, काय ता ते लख प्रकार. हो, अशी ती व्यक्ती बरोबर अठराव्या दिवशी येतली. आणि राजा दिवोदास त्या व्यक्तीचो मात्र यात, कारण जन्माक इलो हा तेका कधी ना कधी जावचा अस. फक्त याद जन्माक इलो म्हणान नाही, जन्माक येऊन त्यांनी काय केल्या ता खरा त्याच्यावरच पुढचा ठरताला. म्हणा तुम्ही आजपर्यंत काय केला ता सगळा विसरा. फक्त जी कोण व्यक्ती येतली त्याचो मात्र अपमान तुम्ही करू. ती साधी सुधी व्यक्ती नाया, आणि तीच व्यक्ती तुमचा भविष्य कथन करतली. आणि त्या व्यक्तीचा तुमका ऐकायचा असा, कारण ताजा तुम्ही ना ऐकलात मोक्ष गावाचं ना.
चिंता करू नका.
बरोबर अठरा
आजपासून जर का येणाऱ्या अठराव्या दिवशी एक व्यक्ती आमच्यापर्यंत येईल, ती माझं आणि या काशीचं जर का भविष्य कथन करत असेल तर नक्कीच मी ते मान्य करीन. पण थांबा
माझा झाला
थांबा हो थांबा.
झाला
तुम्ही म्हणालात आजचा पहिला दिवस,
हो, आजपासून बरोबर अठरा.
मग ते अठरा दिवस तुम्हाला काशी सोडून कुठेच जाता येणार नाही. ते अठरा दिवस तुम्हाला आमच्या सोबतच थांबावं लागेल.
पण माका निरोप खूप असा
तरी सुद्धा
काय मी वाशी होतोय. आज काशी गेलो, उद्या खंय जाय
तुमचं मानधन काय?
आता अठरा दिवस
या करा पुट्ट्याचा
चालेल.
नाही हैता मानधन्य पूर्वी आता माझी प्रचिती या पंचक्रोशीत नाही तर या पुऱ्या जगभरात झाली.
मग मानधन किती?
आता एक वाड्या हा
हे अठरा दिवसाचे, हे अठरा दिवसाचे.
आता अठरा काय नाही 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 एका दिवसाचे दोन हजार. म्हणजे तुम्ही अठरा दिवसाचा काय तो हिशोब का म्हणजे.
चिंता करू नका.